एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या दोन हजार आठ साली झालेल्या malegaon बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल तब्बल सतरा वर्षांनी आला आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. आज मुंबई सत्र न्यायालय विशेष एन आय ए कोर्टाद्वारे हा निकाल जाहीर करण्यात आला. यात संशयित आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह सात जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी एन आय एने न्यायालयाकडे केली होती. आज विशेष न्यायालयाने निकाल देताना सतरा वर्षानंतर सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. न्यायाधीश ए के लाहोटीकडून निकालाचं वाचन करण्यात आलं. साध्वी प्रज्ञा सिंग यांच्यासह कर्नल प्रसाद पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय यांच्यासह सात जणांवर या प्रकरणी आरोप लावण्यात आले होते. या बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून न्यायालयाच्या परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आजपासून सुमारे सतरा वर्षापूर्वी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ साली महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे रात्रीच्या सुमारास बॉम्बस्फोट झाला होता. या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला होता, तर शंभरहून अधिक लोक जखमी झाले होते. रमजानमध्ये लोक नमाज अदा करण्यासाठी जात असताना हा स्फोट झाला, त्यामुळेच जखमींची संख्या जास्त होती. घटनास्थळावर सापडलेली मोटरसायकल हिंदुत्ववादी नेत्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांची असल्याने त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी तीस सप्टेंबर दोन हजार आठ साली मालेगावच्या आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यावेळी कलम तीनशे सात, तीनशे दोन, तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, चारशे सत्तावीस, एकशे त्रेपन्न ए, एकशे वीस बी स्फोटके कायदा आणि शस्त्रास्त्र कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. साध्वी प्रज्ञा सिंग यांच्यासह कर्नल प्रसाद पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय, स्वामी दयानंद पांडे, अजय रायकर, समीर कुलकर्णी, सतीश चतुर्वेदी या लोकांचा यामागे हात होता, अशी माहिती समोर आली होती. हिंदुत्ववादी विचारसरणीचा भाग म्हणून ही बॉम्बस्फोटाची योजना आखण्यात आली होती आणि तिची अंमलबजावणी देखील करण्यात आल्याचा आरोप या सर्वांवर होता. एन आय एने सात आरोपींसाठी मृत्यूदंडाची मागणी केली होती. गेल्या सतरा वर्षापासून या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. सुरुवातीला ए टी एसकडे हा तपास होता, नंतर एन आय एकडे हा तपास वर्ग करण्यात आला. एन आय एने साध्वी प्रज्ञासिंह यांना जामीन देखील मंजूर केला होता. अखेर आज या खटल्याचा निकाल समोर आला असून पुराव्याअभावी सात आरोपींची निर्दोष मुक्तता झाली आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.